चालेल काय त्याच्याकडे बघायचं नाही. म्हणा, रामायणाच्या गोष्टी,
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट चौथी, रामाचे शिक्षण.
रामाचे शिक्षण.
श्रीराम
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 श्रीराम.
श्रीराम.
एके दिवशी राजा दशरथाला
एके दिवशी राजा दशरथाला
त्याची चारी मुले बागेमध्ये धनुष्यबाण खेळताना दिसली. त्याच्या लक्षात आले की मुलांना आता
त्याच्या लक्षात आले की मुलांना आता
वेगवेगळ्या कला
वेगवेगळ्या कला
व शास्त्रे शिकायला पाहिजे. सगळ्यांनी म्हणा, त्यांनी आपले मंत्री
त्यांनी आपले मंत्री
सुमंत यांना बोलवून
सुमंत यांना बोलून
राजपुत्रांना वशिष्ठ ऋषींच्या आश्रमात शिक्षणासाठी पाठवण्याचे आदेश दिले.
राजपुत्रांना आदेश दिले.
श्रीरामाने विनम्रपणे
श्रीरामाने
आपले वडील सांगतील
आपले वडील सांगतील
तसे आम्ही ऐकू
तसे आम्ही ऐकू असे उत्तर दिले.
असे उत्तर दिले. चारी राजपुत्रांच्या
चारी राजपुत्रांच्या
आयांची संमती घेतली गेली.
आयांची संमती घेतली.
मुलांपासून वेगळे राहण्याच्या
मुलांपासून वेगळे राहण्याच्या
नुसत्या कल्पनेनेच
नुसत्या कल्पनेने
आयांना धक्का बसला होता.
आयांना धक्का बसला होता.
शरीरातून हृदय
शरीरातून हृदय
बाहेर काढून ठेवण्या इतके
बाहेर काढून ठेवण्याइतके
वेदनादायक होते ते.
वेदनादायक होते ते.
मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी
मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी
आवश्यक होते ते.
आवश्यक होते ते.
एक कर्तव्य म्हणून
एक कर्तव्य म्हणून आपल्या मुलांना
आपल्या मुलांना वेगळे करण्याचे दुःख
वेगळे करण्याचे दुःख
आयांना सहन करणे
आयांना सहन करणे भाग होते.
भाग होते. दुसऱ्या दिवशी चारी राजपुत्रांना
दुसऱ्या दिवशी चारी राजपुत्रांना
राजा दशरथ आणि त्याच्या राण्यांनी
राजा दशरथ आणि त्याच्या राणींनी
जड अंतःकरणाने
जड अंतःकरणाने निरोप दिला.
निरोप दिला. राजपुत्रांनी त्यांची राजेशाही तलम वस्त्रे, सगळे म्हणाले, अलंकार, आभूषणे काढून ठेवली.
राजपुत्रांनी अलंकार, आभूषणे काढून ठेवले.
आश्रमात शिक्षणासाठी जाताना
आश्रमात जाताना
त्यांच्या अंगावर
त्यांच्या अंगावर
अत्यंत साधे कपडे होते.
अत्यंत साधे कपडे होते.
आता ते इतर विद्यार्थ्यांसारखे
आता ते इतर विद्यार्थ्यांसारखे
फक्त विद्यार्थी होते,
फक्त विद्यार्थी होते,
राजपुत्र नव्हते.
राजपुत्र नव्हते.
आश्रमात गुरु वशिष्ठांनी
आश्रमात गुरु वशिष्ठांनी
आश्रमाचे नियम
आश्रमाचे नियम
त्यांना समजून सांगितले
त्यांना समजून सांगितले.
आणि मग त्यांना प्रवेश दिला.
मग त्यांना प्रवेश दिला.
काही वर्षातच
काही वर्षातच
पवित्र ग्रंथ
पवित्र ग्रंथ
आणि शहाणपणा
आणि
देणाऱ्या शिक्षणाचा
देणाऱ्या शिक्षणाचा त्यांचा अभ्यास पूर्ण झाला.
त्यांचा अभ्यास पूर्ण झाला. वागावे कसे,
वागावे कसे,
जगावे कसे हे त्यांना शिकवण्यात आले.
जगावे कसे हे त्यांना शिकवण्यात आले.
ते विद्यार्थी धर्म शिकले,
ते विद्यार्थी धर्म शिकले,
राजधर्म शिकले.
राजधर्म शिकले.
गुण सद्गुण
गुण सद्गुण कसे वाढवावे,
कसे वाढवावे, अवगुण दुर्गुण
अवगुण दुर्गुण कसे टाळावे हे शिकले.
कसे टाळावे हे शिकले. सुसंस्कार, भारतीय संस्कृती म्हणजे काय हे शिकले.
संस्कार, भारतीय संस्कृती म्हणजे काय हे शिकले.
राजकारण, समाजकारण, व्यवस्थापन
राजकारण, समाजकारण, व्यवस्थापन शिकले.
शिकले. चारी राजपुत्रांना शेवटच्या परीक्षेत अतिशय चांगले गुण मिळाले.
अतिशय चांगले गुण मिळाले.
गुरु वशिष्ठांनी
गुरु वशिष्ठांनी
राजपुत्रांचे लेखन वाचन,
राजपुत्रांचे लेखन वाचन, पाठांतर,
पाठांतर, सर्व विषयांचे शिक्षण
सर्व विषयांचे शिक्षण
संपूर्ण झाल्याचे राजाला कळवले.
संपूर्ण झाले.
आता राजपुत्रांना
आता राजपुत्रांना
शस्त्रास्त्र वापरण्याचे,
शस्त्रास्त्र वापरण्याचे,
युद्धशास्त्राचे
युद्धशास्त्राचे
प्रात्यक्षिक शिक्षण
प्रात्यक्षिक शिक्षण
आवश्यक असल्याचेही कळवले.
आवश्यक असल्याचे
एका सुसज्ज
एका सुसज्ज
सुंदर रथातून
सुंदर रथातून
राजपुत्र अयोध्येत
राजपुत्र अयोध्येत परत निघाले.
परत निघाले. जाताना विद्यार्थ्यांच्या साध्या वेशात
जाताना विद्यार्थ्यांचा साध्या
गेलेले राजपुत्र
गेलेले राजपुत्र
परत आले तेव्हा राजवेशात आले होते.
परत आले तेव्हा राजवेशात आले होते.
राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न
राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न
यांच्या सौंदर्य
यांच्या सौंदर्य
आणि ज्ञानाच्या तेजाने
आणि ज्ञानाच्या तेजाने
सारा परिसर
सारा परिसर
उजळून निघाला होता.
उजळून निघाला होता.
चौघांनीही गुरु वशिष्ठ, आई वडील यांना विनम्रपणे
चौघांनीही गुरु वशिष्ठ, आई वडील यांना विनम्रपणे
वाकून नमस्कार केला.
वाकून नमस्कार केला.
त्यांचे आशीर्वाद घेतले.
त्यांचे आशीर्वाद घेतले.
गुरु वशिष्ठांनी अत्यंत प्रेमाने
गुरु वशिष्ठांनी अत्यंत प्रेमाने आणि अभिमानाने
आणि अभिमानाने मुलांच्या डोक्यावर हात ठेवून सांगितले,
मुलांच्या डोक्यावर हात ठेवून सांगितले, मुलांनो,
मुलांनो, तुम्हाला मिळालेल्या
तुम्हाला मिळालेल्या
ज्ञानाचा वापर करून
ज्ञानाचा वापर करून
जगातलं अज्ञान
जगातलं अज्ञान
आणि त्यामुळे आलेला
आणि त्यामुळे आलेला
अंधकार दूर करा.
अंधकार दूर करा.
तुमच्या ज्ञानाच्या उजेडाने
तुमच्या ज्ञानाच्या उजेडाने
संपूर्ण जग
संपूर्ण जग
उजळून टाका.
उजळून टाका.
आई वडिलांची व थोरा मोठ्यांची काळजी घ्या.
आई वडिलांची व थोड्या मोठ्यांची काळजी घ्या.
आपुलकीने लोकांची सेवा करून
आपुलकीने लोकांची सेवा करून
सगळ्यांना सुखी करा.
सगळ्यांना सुखी करा.
हाच आहे माझा
हाच आहे माझा
शेवटचा धडा आणि आशीर्वाद. चारी राजपुत्रांनी
चारी राजपुत्रांनी
एका सुरात सांगितले,
एका सुरात सांगितले,
जशी आपली आज्ञा गुरुजी.
जशी आपली आज्ञा गुरुजी.
आश्रमातल्या वर्गमित्रांचा
आश्रमातल्या वर्गमित्रांचा
अतिशय प्रेमाने
अतिशय प्रेमाने मिठी मारून
मिठी मारून दुःखी अंतःकरणाने
दुःखी अंतःकरणाने
राजपुत्रांनी निरोप घेतला.
राजपुत्रांनी निरोप घेतला.
जसा रथ
जसा रथ
पुढे जाऊ लागला
पुढे जाऊ लागला
तसे आश्रमातले विद्यार्थी
तसे आश्रमातले विद्यार्थी हात जोडून दोन्ही बाजूंनी
हात जोडून दोन्ही बाजूंनी ओळीत उभे राहिले.
ओळीत उभे राहिले.
सर्वांच्या डोळ्यात
सर्वांच्या डोळ्यात अश्रू होते.
अश्रू होते. सगळ्यांना वाईट वाटत होतं.
सगळ्यांना वाईट वाटत होतं.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.